मित्रांनो, आजच्या आधुनिकीकरणामध्ये प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्याला जो आपण कोर्स करताय, जे आपलं करिअर घडवण्याचा प्रयत्न करताय, त्या करिअरमध्ये आपण सक्सेस झालं पाहिजे. म्हणजेच आपण जे एज्युकेशन घेत आहे ते एज्युकेशन घेतल्याच्या नंतर आपल्याला लवकरात लवकर हे आपलं करिअर घडावं, यासाठी प्रत्येक जण आजच्या आधुनिकीकरणाच्या युगामध्ये काही ना काहीतरी कोर्सेस आणि काही ना काहीतरी जुगाड करत आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही कोर्सेस तुमच्या समोर आणलेले ते केल्याच्या नंतर तुम्हाला लवकरात लवकर हे गव्हर्नमेंट जॉब मिळू शकतं. तर असे पाच असे कोणते आयटीआय मधील कोर्स आहेत ते केल्याच्या नंतर तुम्हाला लवकरात लवकर सरकारी नोकरी प्राप्त होऊ शकते. तर जाणून घेऊया याच डिटेल्स व्हिडिओ विषयी. ते अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन लेटेस्ट अपडेट मी तुमच्या समोर घेऊन येत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम जो आयटीआय मधील कोर्स आहे जे तुम्हाला लवकरात लवकर सरकारी नोकरी मिळवून देऊ शकतो तो म्हणजे इलेक्ट्रिशियन. त्यालाच मराठीमध्ये म्हणजे या ठिकाणी म्हटलं जातं वीज तंत्री. आता ह्या कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला इलेक्ट्रिकल वरची संपूर्ण माहिती दिली जाते. त्यासोबतच सोबत या कोर्सची जॉब ऑपॉर्च्युनिटी जर आपण पाहिले तर एम एस सी बी मध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या कोर्सची मागणी असते. हा कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर रेल्वे हा एक असा सेक्टर आहे ज्यामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेडचे मॅक्झिमम जागा निघत असतात. त्यासोबतच सोबत आपल्या महाराष्ट्रामध्ये मॅक्झिमम जागे या इलेक्ट्रिशियन कोर्ससाठी जर कोणी काढत असेल तर तो म्हणजे आपली एम एस सी बी, महाजनको असो, महाट्रान्सको असो, यामध्ये मॅक्झिमम जागे इलेक्ट्रिशियन ट्रेडसाठी उपलब्ध असतात. हा इलेक्ट्रिशियन कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला स्वतःचा व्यवसायही सुरू करता येतो. त्यासोबतच सोबत गव्हर्नमेंट जॉबची मागणी सुद्धा या ट्रेडला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आहे. ज्या ज्या ठिकाणी आयटीआय रिलेटेड या ठिकाणी जाहिराती येतात त्यामध्ये हा इलेक्ट्रिशियन जो काय कोर्स आहे या इलेक्ट्रिशियन कोर्सची मागणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये येतं. वेगवेगळ्या ऑर्डनन्स फॅक्टरी असतील, वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या कंपन्या असतील, त्यासोबतच सोबत एस टी महामंडळ असो, रेल्वे असो, महावितरण असो, असे वेगवेगळ्या ठिकाणी ज्यामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेडला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मागणी असते. म्हणून हा एक आजच्या घडीला इलेक्ट्रिशियन ट्रेड कंप्लीट करण्यासाठी विद्यार्थ्यांची या ठिकाणी गर्दी होताना आपल्याला दिसत आहे. पण या इलेक्ट्रिशियन ट्रेडला जेवढी जास्त प्रमाणामध्ये मागणी आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये याचा कट ऑफ सुद्धा हाय जातो. म्हणजे हा ट्रेडला जर प्रवेश तुम्हाला घ्यायचा असेल तर दहावीला जास्तीत जास्त गुण असणं गरजेचं आहे, कारण की महाराष्ट्रामधील आयटीआय ची प्रवेश प्रक्रिया ही तुमची दहावीच्या गुणानुसार चालते, म्हणजे तुमच्या दहावीच्या पर्सेंटेज नुसार चालते. तर हा होता इलेक्ट्रिशियन ट्रेड ज्यामध्ये जास्तीत जास्त मागणी विद्यार्थ्यांची आहे. आणि त्यासोबतच सोबत रेल्वे असो किंवा प्रत्येक गव्हर्नमेंटची जे आयटीआय संबंधित म्हणजे टेक्निकल विभाग अंतर्गत जाहिराती येतात त्या जाहिरातीमध्ये हा इलेक्ट्रिशियन ट्रेड कंपल्सरी याचे जागे असतात. त्यानंतर दुसरा कोर्स जो आहे तो आपल्याला पाहायचा आहे तो आहे फिटर. आता हा फिटर कोर्स तुम्हाला दोन वर्ष तुमच्या आयटीआय कॉलेजमध्ये प्रशिक्षणासाठी शिकवलं जातं. हा कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर कोणी अप्रेंटिसशिप करतं किंवा कोणी करत नाही. हा दोन वर्षाचा तुम्ही ट्रेड कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला याचेही ज्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रिशियनचे जागे येतात त्याच प्रमाणामध्ये या फिटर ट्रेडचेही जागे असतात. मेकॅनिकल फील्ड मधला जास्तीत जास्त मागणीतला जर कोणता कोर्स असेल तर तो आहे फिटर. आता हा कोर्स तुम्हाला कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला जेवढे काही गव्हर्नमेंटच्या कंपन्या आहेत, रेल्वे असेल, एस टी महामंडळ असेल, महाट्रान्सको असतील किंवा एम एस सी बी मध्ये असेल, अशा वेगवेगळ्या ज्या गव्हर्नमेंटच्या कंपन्या सुद्धा असतील, ऑर्डिनन्स फॅक्टरी असेल, वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मागणी असलेला ट्रेड म्हणजे मेकॅनिकल फील्ड मधला तो आहे फिटर. आता हा कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक ठिकाणचे जेवढे काही गव्हर्नमेंटचे जागे निघतील जाहिरातीमध्ये हा फिटर ट्रेड तुम्हाला नक्की सापडणार. ज्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेड चालतो त्याच प्रमाणामध्ये मेकॅनिकल फील्डमध्ये हा फिटर ट्रेड कंपल्सरी चालतो. याचे जागेही तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये असतात. इलेक्ट्रिशियन आणि फिटर मध्ये जर फरक जर बघितलं तर बघा तुम्हाला इलेक्ट्रिशियन कोर्स हा तुम्हाला गावाच्या जवळ असून सुद्धा तुम्ही स्वतःचा व्यवसायही तुम्ही या ठिकाणी सुरू करू शकता. पण फिटर ट्रेडचा जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय जर चालू करायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी भांडवल सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लागू शकतं. म्हणून मॅक्झिमम जेवढ्या काही कंपन्या असतील त्या कंपन्यामध्ये, कंपनी कोणतीही असो त्या कंपनीमध्ये फिटर ट्रेडच्या जागा हे कंपल्सरी भरल्या जातात. कारण की मेकॅनिकल फील्ड मधला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मागणीचा जो काय कोर्स आहे तो आहे फिटर. त्यानंतर मेकॅनिकल फील्ड मधला जास्त मागणीचा जर ट्रेड आपण बघितला तो आहे वेल्डर. आता ह्या वेल्डरचा ट्रेड जो आपण कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला मॅक्झिमम जे काय गव्हर्नमेंटच्या कंपन्या असतील, रेल्वे असेल, महामंडळ असेल, एम एस सी बी असेल, जेवढ्या काही जागे निघतात त्या जागेमध्ये वेल्डर ट्रेड तुम्हाला कंपल्सरी पाहावयास मिळेल. आता हा वेल्डर ट्रेड तुम्हाला एक वर्ष प्रशिक्षणासाठी आयटीआय कॉलेजमध्ये कोर्स शिकवला जातो. हा कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय तुमच्या गाव पातळीवर राहून तुम्ही स्वतःचा चालू करू शकता. आता वेल्डर हा एक असा ट्रेड आहे ज्याच्या माध्यमातून आज आधुनिकीकरणामध्ये एक वेगळीच दिशा निर्माण झालेली आहे. आज लाकूड काम बंद होऊन आज जे काही लोखंडाचा वापर या ठिकाणी होतोय ते म्हणजे वेल्डर काम. वेल्डर काम केल्याच्या नंतर तुम्हाला मॅक्झिमम करून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वतःचा व्यवसायही तुम्हाला सुरू करता येतं आणि तेही तुमच्या घराच्या जवळ राहून. आज घर बांधणीमध्ये जरी बघितलं तर वेल्डिंगचा या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वापर होताना दिसतंय. म्हणजे सकाळ ते संध्याकाळ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण ज्या वस्तू वापरतो ते आज लोखंडापासून बनवलेल्या असतात. या लोखंडावर वेगवेगळे आकार देऊन वेगवेगळे माध्यम बनवणारा वर्कर म्हणजेच त्याला आपण म्हणतो वेल्डर. या वेल्डर ट्रेडची गव्हर्नमेंट असो, प्रायव्हेट असो आणि सेल्फ एम्प्लॉयमेंट असो यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मागणी असते. तुम्हाला स्वतःचा व्यवसाय लवकरात लवकर जर सुरू करायचा असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त करून हा वेल्डर ट्रेडला फोकस करणं गरजेचं आहे, कारण की प्रशिक्षण सुद्धा एका वर्षाचं आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला जॉब सुद्धा मिळू शकतो. आयटीआय कोर्सेस मध्ये जे सर्वात जास्त ज्या ठिकाणी जॉब मिळवून देणारे कोर्स आहेत ते इलेक्ट्रिशियन, फिटर आणि वेल्डर. त्यानंतर आता जे जे दोन कोर्स तुम्हाला सांगणार आहे याच्यामध्ये अनलिमिटेड तुम्हाला जॉबची ऑपॉर्च्युनिटीज आहेत ते म्हणजे कार्पेंटर. कार्पेंटरचं आता नाव चेंज करून तुम्हाला या ठिकाणी वुडवर्क टेक्निशियन अशा प्रकारचं ठेवण्यात आलेलं आहे. हा कार्पेंटर असा ट्रेड आहे, असा कोर्स आहे ज्यामध्ये विद्यार्थी मिळत नाही. जे गव्हर्नमेंटचे जागे या ठिकाणी नोटिफिकेशन येतात, नोटिफिकेशन आल्याच्या नंतर विद्यार्थी अप्लाय करण्यासाठी त्यांच्याकडे कोर्स केलेले विद्यार्थी नसतात, कारण की कार्पेंटर हा एक असा ट्रेड आहे विद्यार्थ्यांना वाटतं की कार्पेंटर आपण करू नये. कार्पेंटर म्हणजे सुतारकाम. आता या सुतारकाम हा कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला मॅक्झिमम रेल्वेमध्ये सर्वात जास्त जागे या ठिकाणी निघत असतात. वेगवेगळे विद्यापीठ आहेत, वेगवेगळे तुम्हाला ऑर्डिनन्स फॅक्टरी तुम्हाला या ठिकाणी पाहाव्यास मिळतील, जे प्रायव्हेट सेक्टरमध्येही तुम्हाला काम करण्यासाठी हा कोर्स तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरतो. त्यासोबतच तुम्ही गाव पातळीवर स्वतःचा व्यवसाय सुद्धा या कोर्स कंप्लीट करून तुम्ही करू शकता. कार्पेंटर नाव ऐकल्याच्या नंतर आपल्याला विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येतं की हा कार्पेंटर म्हणजे एखाद्या कारला पेंट वगैरे करायचा कोर्स आहे का? तर हा कारला पेंट वगैरे करायचा कोर्स नाही. हा कार्पेंटर म्हणजेच याला म्हणतो आपण सुतार काम. आज पोर्टलवर याच कार्पेंटरचं नाव चेंज करून तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ऑप्शन फॉर्म भरायला जाता त्यावेळेस तुम्हाला दिसल वूड वर्क टेक्निशियन, म्हणजेच लाकडावर काम करणारा टेक्निशियन अशा प्रकारचं नाव या बदल करण्यात आलेला आहे. ते तुम्ही पोर्टलवर जाऊन चेक करू शकता. तर हा कोर्स तुम्ही मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे, कारण की याचे जागे सुद्धा निघत असतात, पण याचे त्या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी विद्यार्थीच नसतात. कारण की जेवढे काही कोर्स करतात ते आपला स्वतःचा व्यवसाय म्हणून गाव पातळीवर काम करत असतात आणि ज्या सरकारी नोकरीकडे या ठिकाणी थोडंसं पाठ फिरवताना विद्यार्थी दिसते, कारण की गव्हर्नमेंट नोकरीपेक्षा स्वतःचा व्यवसाय आज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हा कोर्स करून विद्यार्थी करत असतात. तर हा एक असा कोर्स आहे ज्यामध्ये विद्यार्थी गव्हर्नमेंट अप्लाय करण्यासाठी मिळतच नाहीत, म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये विद्यार्थी अप्लाय करत नाही. हा कोर्स तुम्हाला एक वर्ष कालावधीसाठी आयटीआय मध्ये शिकवला जातो. त्यासोबतच सोबत तुम्हाला वेगवेगळ्या लाकडांची माहिती या ठिकाणी दिली जाते आणि वेगवेगळ्या लाकडावर कशा पद्धतीने काम करायचं याची संपूर्ण माहिती या कोर्सेस मध्ये तुम्हाला शिकवली जातं. म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये याची जागे सुद्धा निघत असतात, पण निघालेल्या जागेला अप्लाय करण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थी सापडत नाहीत, म्हणजे हे ते जागे रिकामच या ठिकाणी ठेवले जातात. म्हणून कार्पेंटर हा एक बेस्ट पर्याय तुम्हाला या ठिकाणी ठरतो. त्यानंतर आपण एक अशा कोर्स विषयी आता बोलूया ज्यामध्ये गव्हर्नमेंटचे चान्सेस तुम्हाला कमी आहेत, पण तुम्हाला सेल्फ एम्प्लॉयमेंटला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये व्हॅल्यू आहे. तो कोर्स म्हणजे ट्रॅक्टर मेकॅनिक. पण तुम्हाला ज्यावेळेस गाव पातळीवर जर जॉब भेटत असेल तर तुम्ही कंपन्यामध्ये कशाला जाणार, कंपन्यामध्ये कशाला वर्क करणार? कारण की आज छोटं जरी गाव असेल तर त्या छोट्या गावामध्ये तुम्हाला दहा ते पंधरा ट्रॅक्टर हे शेतीचे काम करताना तुम्हाला दिसत आहे. आजच्या आधुनिकीकरणामध्ये ट्रॅक्टरनं प्रत्येक जण या ठिकाणी शेती करताना आपल्याला दिसत आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये व्यवसाय तुमच्या गाव पातळीवर असेल तेवढाच रोजगार तुम्हाला या गाव पातळीवर तुम्हाला मिळून जाईल. आता हा कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण ट्रॅक्टरच्या भागाविषयी, मेकॅनिक विषयी, तुम्हाला त्याच्या इंजिन विषयी संपूर्ण माहिती या कोर्सेस मध्ये तुम्हाला शिकवली जातं. हा कोर्स कंप्लीट करून तुम्ही ट्रॅक्टरचं मेकॅनिक संपूर्ण काम करू शकता. हा कोर्स कंप्लीट करून तुम्हाला दोन ते तीन वर्षाचा एक्सपिरियन्स जर तुम्ही गाव पातळीवर राहून जर घेतलं तर तुम्हाला या फील्डमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मागणी असते. एक छोटासा वर्कशॉप जरी टाकलं तर तुम्हाला गिराईकाची लाईन लागणार आहे. हा कोर्स कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला दहावी मध्ये कमी पर्सेंटेज जरी असेल तरी या ठिकाणी काही फरक पडणार नाही, कारण की आज विद्यार्थ्यांना लवकरात लवकर govt job पाहिजे, गावापासून दूर जायचं आहे अशा विद्यार्थी इलेक्ट्रिशियन, वायरमॅन, फिटर अशा प्रकारचे कोर्सेस करत बसतात. पण गाव पातळीवर जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये रोजगार देणारा जर कोणता कोर्स असेल तर तो एक वेल्डर आहे आणि दुसरा म्हणजे हा ट्रॅक्टर मेकॅनिक आहे. कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला गाव पातळीवर एक मेकॅनिकचा शॉप टाकून तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये रोजगार मिळवता येतो. हा कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला गव्हर्नमेंटचे जागे हे कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी निघताना दिसत आहेत, पण सेल्फ एम्प्लॉयमेंट जे आहे ते याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आहे. जेवढा फिटरला नाही, इलेक्ट्रिशियनला नाही, त्याच्याही डबल या ट्रॅक्टर मेकॅनिक कोर्समध्ये कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला स्वतःचा रोजगार यामध्ये सुरू करता येतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेले आहे बेस्ट असे पाच ट्रेड जे तुम्हाला सरकारी, प्रायव्हेट आणि सेल्फ एम्प्लॉयमेंट तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतात. तर तुमच्या पर्सेंटेजनुसार हा कोर्स तुम्हाला मिळू शकतो. जरी तुमची करण्याची इच्छा असेल आणि तुम्हाला जर दहावीची पर्सेंटेज जर कमी असेल तर तुम्हाला हा ट्रेड मिळणार नाही. त्यामुळे वेगवेगळ्या ट्रेडचा किती कट ऑफ असतो, मागील तीन वर्षाचा कट ऑफ आणि दोन हजार पंचवीस मध्ये किती अंदाजित कट ऑफ आहे याचा डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर पाहिला नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये संपूर्ण व्हिडिओची प्लेलिस्ट तुम्हाला देण्यात आलेली आहे, तिथून तुम्ही संपूर्ण व्हिडिओची माहिती चेक करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठली माहिती हवी असेल तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत, तोपर्यंत नमस्कार.